हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत शिवा या मालिकेचा 5 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात आपण बघितलं, शिवा आशूला काम देते पाहणे लावायचं. तेव्हा आशू जरा रोमॅन्टिक होतो आणि शिवाच्या हातात हात घेतो. तेवढ्यात एक गाडी येते. तेव्हा आशू शिवाला म्हणतो काय? तेव्हा शिवा बोलते पाना गँग. तेव्हा आशू बोलतो पाना गँग. तेव्हा आशूचं नकळत लक्ष नेहाकडे जातं. नेहा त्यांच्या दोघांकडे हसून बघत असते. तेव्हा आशू शिवाला बोलत असतो नाही नेहा, आणि शॉक होतो आणि बोलतो नेहा, आणि पटकन शिवाला बाजूला करतो. तेव्हा शिवा गाडीतून उतरते. तेव्हा नेहा गाडीतून उतरते आणि बाहेर येते आणि बोलते चालेल ना मी आले तर? तेव्हा आशू बोलतो अगं नेहा तू इथे? नेहा आशू समोर येते, थोडी रागात बघते. तेव्हा आशू बोलतो नेहा मी बोलणारच होतो तुझ्याशी, आणि बोलतो हे बघ जे काही झालं त्यासाठी I am extremely sorry, मला जे योग्य वाटलं तेव्हा ते मी केलं. तेव्हा नेहा शिवाजवळ जाते आणि शिवासमोर उभी राहते. तेव्हा सगळी पाना गँग चिंतेत पडते. तेव्हा आशू बोलतो ऐक ऐक नेहा, बोलतो जे काही झालं ते माझी चूक आहे, तू प्लीज शिवाला काही बोलू नकोस हं. हे बघ मला उशिरा कळलं, मला उशिरा रिअलायझेशन झालं, तू प्लीज मला बोल पण तिला काही बोलू नको. तेव्हा नेहा आणि शिवा एकमेकांकडे बघतात आणि जोरजोरात हसायला लागतात आणि मिठी मारतात. तेव्हा आशू पाना गँग सगळे बघतच असतात. तेव्हा नेहा शिवाला बोलते शिवा मी खूप खूप खुश आहे, तू आणि आशू फायनली एकत्र आहात. तेव्हा अप्पर बोलतो अरे हे काय चाललंय, ही युती कधी झाली? आशू बोलतो ऐक ना हे अप्पर स्टेपनी तुम्हाला माहिती का हे काय चाललंय? स्टेपनी बोलतो अहो मलाही नाही कळत हे फर्स्ट टाइम घडतंय सगळं माझ्यासमोर. तेव्हा सायलेन्सर बोलतो शिवा तू हिला मिठी मारली? तेव्हा शिवा बोलते अरे तिने पण मारली ना मला मिठी.
तेव्हा बॅटरी बोलतो, एक मिनिट एक मिनिट, अरे काय चाललंय काय? तेव्हा बॅटरी बोलतो, शिवा तुला कळतंय का, ही मुलगी आशूबरोबर लग्न करणार होती, हिला माहिती पण होतं की तुमचं लग्न झालंय, तरी सुद्धा लगेच तिने होकार दिला. तेव्हा नेहा बोलते, हो हो मी होकार दिला होता, पण हे लग्न होणार नाही याची मला खात्री होती. तेव्हा बॅटरी बोलतो, काय? आशू बोलतो, म्हणजे? तेव्हा शिवा बोलते, म्हणजे हिला जी खात्री होती ना तोच मला विश्वास होता की आशू तुला तुझं प्रेम रिअलाईज होणार. तेव्हा डिप्पर बोलतो, एक मिनिट एक मिनिट, आम्हाला काहीच कळत नाहीये, नक्की काय झालं, कुठे झालं ते सांगा. नेहा बोलते, बरं ठीक आहे थांबा मी सांगते काय झालं. काय झालं, सगळ्यात आधी जेव्हा मी शिवाला भेटले तेव्हा आमची खूप चांगली मैत्री झाली आणि मग त्याच्यानंतर आम्ही बऱ्याचदा भेटलो. नेहा पूर्ण झालेला प्रकार सगळ्यांना सांगत असते. आशू बोलतो, शिवा हे एवढं सगळं होतं का? तेव्हा डिप्पर बोलतो, शिवा मानलं बाबा, खतरनाक प्लॅन केला, एक नंबर होता. तेव्हा शिवा बोलते, नाही नाही प्लॅन काहीच नव्हता, मुळात हिला आशूशी लग्न करायचं नव्हतं. तेव्हा आशू बोलतो, काय ग एवढाही वाईट नाही हं मी. तेव्हा नेहा बोलते, नाही हं आशू असं काही नाही आहे, पण तुझ्यापेक्षा ना शिवा खूप चांगली आहे. आशू बोलतो, हो अच्छा. तेव्हा नेहा बोलते, आणि तिचं तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे आणि हेच मला माहीत होतं. तेव्हा शिवा बोलते, आणि म्हणून हे सगळं घडून आलं. तेव्हा आशू बोलतो, नेहा याचा अर्थ तू मला फसवलंयस. तेव्हा नेहा बोलते, सॉरी आशू, पण काय करणार, माझ्याकडे आणि शिवाकडे हा एकच ऑप्शन होता आणि मला सरळ सरळ दिसत होतं की तुझं फक्त शिवावरच प्रेम आहे. तेव्हा नेहा बोलते, पण काय करणार, हा मान्यच करत नव्हता, त्याच्यासाठी हे सगळं नाटक करावं लागलं. शिवा बोलते, बरं तिने माझ्या सांगण्यावर हे सगळं केलं हं. तेव्हा नेहा बोलते, पण हां आशू खबरदार हं, तिला परत म्हणालास की हे सगळं मुद्दाम घडवून आणलं, कारण जे काही होतं ते फक्त तुझ्या चांगल्यासाठी होतं. तेव्हा आशू बोलतो, अगं पण हो, नशीब समज की आपलं लग्न झालं नाही. शिवा बोलते, पण तोच तर विश्वास होता ना माझा की तुला आपलं प्रेम लक्षात येणार. तेव्हा आशू बोलतो, शिवा काय ग्रेट आहेस यार, तुझा माझ्यावर किती विश्वास आहे की तुला माहिती होतं की मला अक्कल येणार. बॅटरी बोलतो, हो ना जीजू एवढे पण येडे नाही आहेत. तेव्हा आशू बोलतो, ए मी सगळे हसायला लागतात. तेव्हा आशू बोलतो, नेहा thanks. तेव्हा नेहा बोलते, बरं मी होते म्हणून मी ही मदत केली, पण आता इथून पुढे तू तिची काळजी घे, दोघं कायम एकत्र राहा हां. तेव्हा आशू बोलतो, हो बाबा मी त्याच त्याच चुका परत करत नाही. पण नेहा बोलते, एनिवे हॅपी मॅरिड लाईफ. दोघांना ती हॅपी मॅरिड लाईफ करते आणि बोलते, चल मी निघते आता, मला खूप अर्जंट काम आहे, आणि बाय करते. तेव्हा शिवा बोलते, ऐक ना ऐक ना नेहा ऐक ना, अगं कुठे जाते, आपण घरी जेवायला जाऊया ना चल. पण नेहा बोलते, नाही नको शिवा, मला खरंच खूप महत्त्वाचं काम आहे. पण तेव्हा शिवा बोलते, अगं कुठे जातेस तू? तेव्हा नेहा बोलते, अगं काय झालं, मी आता इतक्या चांगल्या कंपनीमध्ये जॉब केला आहे, माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मी अजून काहीतरी शिकले तर मला एक चांगली पोस्ट मिळेल, आणि जर काय घरी राहिले तर माहिती आहे ना आई परत लग्नाच्या मागे लागेल. तेव्हा आशू बोलतो, अरे हो. तेव्हा नेहा बोलते, ते नको बाबा मला. तेव्हा आशू बोलतो, ते खरं आहे ते खरं आहे. तेव्हा शिवा नेहाचा हात हातात घेते आणि बोलते, नेहा यार मला ना तुझी खूप आठवण येईल. पण नेहा बोलते, मलाही खूप आठवण येईल तुझी. आणि त्या दोघं मिठी मारतात आणि बोलतात, काळजी घे. पण नेहा बोलते, येते मी. तेव्हा शिवा बोलते, थांब थांब एक मिनिट थांब.
शिवा पळत पळत आतमध्ये जाते. पण नेहा बोलते, शिवा पण ना. तेव्हा शिवा आतमधून एक बॉक्स आणते आणि नेहाच्या हातात देते. तेव्हा नेहा बोलते, हे काय? आणि बॉक्स उघडते आणि बोलते, बाप्पा, आणि पाय पडते. तेव्हा शिवा बोलते, हा तुझ्यासोबत नेहमी असेल. तेव्हा नेहा बोलते, thank you so much Shiva. Thank you बोलून पुन्हा ती तिला मिठी मारते आणि बोलते, येऊ आता. सगळ्यांना बाय करते आणि बोलते, बाय आशू, ही काळजी घे बोलते. आणि नेहा तिथून चालली जाते. नेहा गेल्यावर आशू बोलतो, शिवा हे तुझ्याकडनं काही शिकलं पाहिजे थोडंसं. शिवा बोलते, खरं आहे आणि हसते. बोलते, नाही नाही असं काही नाहीये. तेव्हा सायलेन्सर बोलतो, हो चालाक आहेस तू. तेव्हा डिप्पर बोलतो, हो ना, आम्हाला तर हे कळलंच नाही. शिवा बोलते, मग आता कळलंय ना, मग आता कामं करूया का? पुन्हा सगळे गॅरेज कामं करायला लागतात, साफ करायला लागतात. असेच कामं करत करत एन्जॉय करत असतात. आशूला कोणीही कामं करू देत नसतं. सगळे वस्तीतले लोक तिथे येतात. तेव्हा शिवा बाहेर येते आणि बोलते, काका तुम्ही काय करताय सगळं आणि हे काय आणलंय? तेव्हा वस्तीतले लोक बोलतात, शिवा पुन्हा एकदा तुझा संसार चालू होतोय, खूप आनंद होतोय आम्हाला. पण तुला काय वाटलं, तू या वस्तीसाठी काय केलंय आम्ही विसरलो असं वाटतंय का तुला? तेव्हा शिवा बोलते, अहो पण आत्ता हे सगळं. तेव्हा त्यातली एक बाई बोलते, आत्ता हे काय आणि नंतर काय, आम्ही काहीही विसरलो नाही. एक बाई बोलते, माझ्या दारुड्या नवऱ्याला अक्कल शिकवली म्हणून माझा संसार आहे शिवा. त्यातला एक बोलतो, माझ्या मदतीला तर नेहमीच हजर असते. त्यातली एक बोलते, मग आम्ही तुझ्या संसाराला हातभार लावणार नाही असं का वाटलं तुला? तेव्हा एक बाई बोलते, बघ माझ्याकडनं तुझ्यासाठी ही भांडी कुंडी आणली आहे, ही तुझ्या संसारासाठी वापर हं. तेव्हा एक बोलतो, शिवा ही पांघरून आहेत, नाही म्हणू नकोस, थंडीचे दिवस आहेत. एक बोलतो, हे बघ हे थोडं किराण्याचं सामान आहे ते ठेव. तेव्हा शिवा बोलते, एवढं कशाला? एक बोलते, ही चटई आहे. असं करून सगळे त्यांना एक एक सामान संसारासाठी देतात. तेव्हा शिवा इमोशनल होते आणि बोलते, तुम्ही खूप केलं हो माझ्यासाठी. तेव्हा वस्तीतला माणूस बोलतो, तू आम्हाला काय परकं केलंस का? तेव्हा आशू बोलतो, नाही हो, तुम्ही खरंच खूप केलं माझ्यासाठी, आमच्यासाठी. सगळे बोलतात, अहो जावाई बापू आहेर आहे असं समजा. तेव्हा पाण्या गँग सगळं सामान घरात घेऊन जातात. तेव्हा आशू शिवाला बोलतो की वस्तीच आपली घर झालं नाही का? तेव्हा शिवा बोलते, आशू तुला इथे कधीच परकं नाही वाटणार, इथली सगळी माणसं खूप जीव लावतात. तेव्हा आशू बोलतो, हो ते खरं आहे बाबा. ते सीताई बसलेली असते आणि तिला आशू जे लग्नात बोलतो ते आठवतं. हे सगळं आठवून सीताईला इमोशनल व्हायला होतं. तेव्हा तिथे कीर्ती येते. तेव्हा सीता थोडीशी सावरते आणि बोलते, काय गं? सीता धाग्याने काहीतरी विणत असते. तेव्हा कीर्ती ते हातातून घेते आणि बोलते, काय करतेस? तेव्हा कीर्ती बोलते, तू सांग तुझं काय चाललंय? तेव्हा सीता बोलते, कुठे काय? तेव्हा कीर्ती बोलते, काय ना आई, तू कितीही मन रमवण्याचा प्रयत्न केलास ना तरी काही होणार नाहीये. आशू घरी परत येणार नाही. मला कळतंय तुला जेवढं दुःख झालं तितकंच वाईट मलाही वाटतंय. कालपर्यंत आशू आपल्याबरोबर होता ना, आणि आज असं नाळ तोडून टाकावी तसं तोडून सगळं निघून गेलाय. हे सगळं त्या शिवामुळे होतंय. ऐनवेळी तिने येऊन आशूला काय सांगितलंय मला काही कळतच नाहीये. तेव्हा सीता बोलते, नाही हा निर्णय आशूचा होता, मी सांगू शकते. तेव्हा कीर्ती बोलते, निर्णय जरी त्याचा असला तरी घेतला शिवामुळेच ना, आणि ती होतीच त्याच्यासोबत. मग पुढे काय झालं आपण सगळ्यांनीच बघितले आई. तेव्हा सीता बोलते, नाही पण शिवा काहीच बोलली नाही, ते शब्दही आशूचेच होते. तेव्हा कीर्ती बोलते, ठीक आहे सगळं मान्य, पण आपल्याच आशूला तिकडे जाऊन त्रास होतोय हे ऐकून हे बघून ना माझा माझा जीव ना तुटतोय. सीता बोलते तो तर होणारच आहे, पण निर्णय त्याने घेतलाय, त्यामुळे मी काहीही बोलणार नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते आणि तुला होणारा त्रास त्याचं काय? तेव्हा सीता बोलते त्याचं काय, वेळ जाईल तसं होईल सगळं ठीक, करीन ॲडजस्ट. तेव्हा कीर्ती बोलते म्हणजे तू काही बोलणार नाहीयेस, तू अशीच शांत राहणार आहेस का? आई अगं मलाच एवढा त्रास होतोय, तुलाही होत असणार आहे माहिती मला, मग कर ना काहीतरी, एक घाव दोन तुकडे करून टाक. इकडे भाऊन ते वस्तीत येतात. लक्ष्मण भाऊला सांगत असतो की मला हे ऐकून आश्चर्यच वाटलं भाऊ, पण ती असिस्टंट बोलली तो नाही येणार आहे तेव्हा आश्चर्य वाटलं. भाऊ बोलतात आपण विचारू ना त्याला. लक्ष्मण बोलतो विचारायचं काही नाहीये, तुम्ही समजवा त्याला, बस झालं सगळं, आता परत घरी चल म्हणून. तेव्हा भाऊ बोलतो काय करायचं, आपण त्याचा त्याला वेळ देणार आहे हे ठरलंय ना आपलं. तेव्हा लक्ष्मण बोलतो भाऊ, तेव्हा भाऊंचं लक्ष गॅरेजमध्ये जातं. तिथे आशू झाडू मारत असतो. तेव्हा भाऊ लक्ष्मणला हात लावतो. ते दोघं.